ओम शांती हॉल येथे लोकसभेचे उमेदवार सुनीलजी तटकरे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी उपस्थित व्यासपीठावर महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, अनिकेत तटकरे, तालुका अध्यक्ष श्री विनोदभाऊ पाशीलकर, शंकर भगत, सुरेश मगर, नंदू म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते.
काल नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या NDAला पूर्णपणाचा पाठिंबा त्या ठिकाणी दिला. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षांच्या उमेदवारांना त्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा देत असताना तरुणांच्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांच्या हातून पुढच्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी काम होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त करत असतानाच ज्या मुद्द्यावरती त्यांनी पाठिंबा दिला तो महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे राज ठाकरे यांचं मी मनापासून त्या ठिकाणी स्वागतही करतो आणि अभिनंदन करतो.
साहेब, 18 तारखेला आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार, कसं मग त्या आणि कोण कोण दिग्गज उपस्थित असणार?
आज आम्ही सगळेजण प्रमुख तिन्ही आमदार, चारही आमदार आणि तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते एकत्रितपणाने बसणार आहोत आणि त्यावेळेला 18 तारखेला अर्ज भरत असतानाच एकंदरीत कार्यक्रमाची रूपरेषा त्या ठिकाणी निश्चित केली जाईल.
सर, नाना पटोले यांच्या वाहनाचा अपघात झालेला आहे. सुदैवाने त्यांना काय झाले नाही, पण मुद्दामून ट्रकने धडक दिली अशी नाना पटोले यांचा.
नाही, माझी स्वतःची या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष म्हणून मागणी राहील. दुर्दैवीरित्या अपघात झाला आहे खरं आहे, त्याचीसुद्धा उच्चस्तरीय चौकशी त्या ठिकाणी केली जावी आणि उच्चस्तरीय अगदी SIT नेमूनसुद्धा त्या ठिकाणी केली जावी. पण कुठल्याही पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या मनामध्ये त्यांच्या स्वतःच्या सुरक्षेच्याबद्दल कुठलीही शंका राहता कामा नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही व्यवस्था आम्हाला दिली, त्या लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा अधिकार जरूर त्या ठिकाणी आहे. उच्चस्तरीय चौकशी करावी, त्याचा अहवाल लवकरच महाराष्ट्राच्या जनतेसमोर त्या ठिकाणी प्रसिद्ध करावा.
सर, लास्टचा प्रश्न, आनंद गीते सातत्याने टीका करतायत, तटकरे साहेबांनी भान ठेवून बोलावं, मुस्लिम समाज तटकरेंना मतदान करणार नाही सातत्याने, आणि तटकरे हे शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसले वगैरे सातत्याने टीका करतायत.
एक असं आहे की मी भान ठेवून बोलावं का आता गीते साहेबांनी भान राखावं, तो मुद्दा त्यांचा आहे. कारण अलीकडच्या कालावधीमध्ये सैतान, बाटली,बुच, खंजीर हे सगळे शब्द त्यांचे आहेत. 6 वेळेला ज्यांना लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली, केंद्रात 10 वर्ष मंत्री राहिले, त्यांचं भाषण म्हणजे उद्याचं 5 वर्षामध्ये मी काय करणार आहे याचा रोडमॅप असला पाहिजे. गेल्या 30 वर्षामध्ये काय काम केलं हे सांगण्याची असली पाहिजे. मी त्यांना तेच विचारतो की 30 वर्षाचं तुमचं एखादं ठळक काम दाखवा आणि त्याच्याबद्दलचं बक्षीस घेऊन जा. त्याच्यावरती ते उत्तर देताना चिडतात. मर्मावरती बोट ठेवलं की माणसाच्या मनातली चीड कशी होते ती गीतेच्या वक्तव्यातून त्या ठिकाणी पाहायला मिळते. सबंध मुस्लिम समाज माझ्या धर्मनिरपेक्ष विचाराबाबतीत त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे. त्यामुळे सबंध मुस्लिम समाज 19ला जेवढा माझ्या पाठीमागे उभा होता त्याच्याहीपेक्षा जास्ती यावेळेला पाठीमागे असल्याचं पाहायला मिळतं.